पण काय उपयोग नाही ना. हे कसं आहे, नुसतं गाडीवरून हात फिरला विषय संपला, लगेच झटक्यात काम होते.
बर. होय.
आणि त्यांनी आमच्या गावात
चरण चौरे.
रामदास चौरे पण आहे, भैया देशमुख आहे.
आपण चरण चौरे हा माणूस चांगला आहे.
तुमची कोताळ्याच आहे ती. हम्म?
माणूस चांगला असल्यामुळे म्हणलं.
काय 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 केली ती चरणराज चौरे?
काय रस्ते केले तर परत अजून आश्वासन दिले, ते अजून भरपूर दिले ते.
हा.
आणि तापडीचा माणूस आहे.
होय.
शिवजा कटावट काय असेल ते ते मिळतंय ना.
जिल्हा परिषद वातावरण चालू आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमच्या पेनूर गटातून चरणरावजी चौरे हे 100% निवडून येतील आणि बाबळगाव शेषबाबा दीपक गवळी पंचायत समितीला तेही येतील.
एवढं आत्मविश्वासन कसं सांगतो? काय वातावरण आहे?
लोकांचा कलच तसा आहे, कामं बी तशी आहेत त्यांची.
हम्म.
होय, कामं चांगली करतात.
बर.
आता कोणाचे बी सामान्य माणसानं जर फोन केला त्याला तर ती फोन उचलतो.
हम्म. होय. बर.
कोणी बी विचार, तुम्ही आता लावा फोन, एका मिनिटात.
हा. काय ते?
होय, आहे की.
हा. काय वातावरण आहे? कोण कसं काय
वातावरण ते बीजेपीच्या माणसाला वातावरण म्हणजे अंकोलीत 100% जास्त मत लेड म्हणजे धनुष्यबाणास.
नेमकं कसं अंकोली गावात? होय. काम तर काय नाही ते म्हणतो धनुष्यबाण लेडी कसं काय झाली?
आता आल्यानंतर
आहे धनुष्यबाणाच आहे.
होय. आता ती तर म्हणते कमळा जाईन, तुम्ही म्हणता धनुष्यबाणाच आहे.
हा. जय त्याच हायवे पासून इकडे धनुष्यबाणच आहे.
हा. बर.
हा.
आयुपासून इकडे आले.
रोहित माळे.
होय. काय युवक म्हणून काय असेल जिल्हा परिषद पंचायत समिती, कमळ का धनुष्यबाण?
धनुष्यबाणच.
होय का?
100% धनुष्यबाण आहे आमच्याकडे.
का पर 100% कशा पाय?
कारण माणूस चांगला आहे ना, कामं केली ते आधी.
होय. काय काय कामं केली ते काय?
रस्ता बिस्ता मंजूर केले आधी.
TADKA NEWS मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पेनूर जिल्हा परिषद कौल कुणाला हे जाणून घेण्यासाठी करत काय प्रतिक्रिया त्यांच्या आपण जाणून घेऊया. खरं.
पिंटू पाटील.
होय. काय वातावरण आहे जिल्हा परिषद? भैयासाहेब देशमुख आहेत, चरणराज चौरे आहेत, रामदास चौरे आहेत.
काय चौरे साहेब,
कोणते दोन ते चौरेच आहेत.
बाणाची माणसं आहेत.
बर. होय. आता हे तर म्हणतो काय विकास केला नाही म्हणतो ते काय?
पण आम्हाला कोण काय माहित नाही, आम्ही पक्षी त्या माणसाच आहे पाहिजे.
बर बर
धनुष्यबाण.
बर. एकनाथ शिंदे का उद्धव ठाकरे?
शिंदे साहेब.
शिंदे साहेब. बर बर.
लाडकी बहीण वगैरे 3-3 हजार मिळाले.
नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
प्रदीप क्षीरसागर.
होय. काय झालंय बाजार का?
झालाय बाजार.
होय.
हो.
जिल्हा परिषद काय आहे, धनुष्यबाण की कमळ?
धनुष्यबाणावर जोर आहे आमच्याकडे.
हो, का हो धनुष्यबाण काय?
काय थोडी काम आहे ते एकनाथ भाऊची, त्यामुळं जरा बऱ्यापैकी मतदान मतदाराचं मत आहे.
हा. होय. रामदास चौरे आणि चरण चौरे यांनी काय गावात काय उपक्रम राबवले होते, कार्यक्रम काय घेतले ते काय नाही?
काय नाही, काय घेतलं नाही.
होय.
आम्ही शेतकरी माणसं रानामळात असतो, त्यामुळे आम्ही एवढं कीर्तनासाठी चरण भाऊनी काय तर वर्गणी दिली होती सांप्रदायिक हळद,
बर. हा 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 हा.
बर.
त्याच्यामुळं बाकीचं काय, आम्ही सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत राहणार असतो, 6 वाजेपर्यंत.
बर बर बर
त्यामुळे पुढारी कोण आला कोण गेला हे काही माहितीच नसते आम्हाला.
बर बर होय, बांधापर्यंत काय आलं नाही ते कोणा?
आज बाजारातच आलो आम्ही, पण बांधापर्यंत नाही.
होय, काय वातावरण काय असेल नेमकं तुमच्या अंकोली गावात?
वातावरण म्हणजे अंकोलीत 100% जास्त मत लेड म्हणजे धनुष्यबाणास.
होय, काम तर काय नाही म्हणतो, धनुष्यबाण लीड कसं काय जाईल?
आता आल्यानंतर तिथली कामं कशी नसते ते आता 3000 दिलेत बहिणीसंना, भावासंना 4000 दिलेत.
बर बर.
हो, अजून काय पाहिजे मला?
होय, बर. काय काका कुठले? नमस्कार, काय नाव?
नमस्कार. राज शेठ.
बाजार केला नाही आणखीन?
नाही नाही, बाजारला पैसे घ्यायला आलोय.
होय, बाजार केला म्हणा. काय वातावरण काय जिल्हा परिषद पंचायत समिती, कमळाचा आहे धनुष्यबाणाचा आहे?
करायचा बाजार आहे धनुष्यबाणाचा आहे.
होय, आता ते तर म्हणते कमळाचा आहे, तुम्ही म्हणता धनुष्यबाणाचा आहे.
हा. जे त्याच हायवेपासून इकडे धनुष्यबाणच आहे.
हा, बर, हायवेपासून इकडे आड्याल आणि पड्याल.
हा. हा, पहिले काय आमचा उमेदवारच नाही इथं.
बर, काय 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 काम केली चरणराज चौरे?
काय इथं आमच्या इथं गावात रक्तदान शिबिर होते, परत कुठं डोळ्याचं ह्याचं शिबिर घेते ती.
हा, बर बर. आणखीन काय काय उपक्रम राबवले होते काय?
नाही, त्यांचे कार्यकर्ता इथं आमच्या गावात करते कार्य.
हा हा. किती टक्के मतदान पडेल काय गावात?
65% पडेल की आमचं.
होय, बर, 65%.
65. हा. हा,
खात्री निवड.
होय.
होय, बर. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, रोहित माळे.
होय, काय युवक म्हणून काय असेल जिल्हा परिषद पंचायत समिती, कमळ का धनुष्यबाण?
धनुष्यबाणच.
होय का?
100% धनुष्यबाण आहे आमच्याकडे, कारण माणूस चांगला आहे ना, कामं केली त्या.
का पर 100% कशा पाय? होय, काय काय कामं केली ते काय?
रस्ता बिस्ता मंजूर केले आधी,
हा, आणखीन काय केले?
आणखीन बरीच कामं केली त्यांनी ना, निवडून आले अजून कामं करणार.
होय होय, युवक म्हणून काय भूमिका असेल खरं तर?
माणूस चांगला आहे, एक नंबर आहे.
हा, बर.
100% धनुष्यबाण येणार.
होय, बर. आणखीन काय कामं केली ते चरणराज चौरे गावात
चरणराज चौरे करते आता निवडून आले अजून.
निवडून आल्यावर? आता काय केलं नाही त्या गावात?
आता केलेली कामं बरीच केलेली आधी.
हा हा, बर. नमस्कार, काय नाव?
नमस्ते. सुरेश बेरू गायकवाड.
होय, जिल्हा परिषद काय वातावरण आहे?
चरण चौरे.
रामदास चौरे पण आहे, भैया देशमुख आहे, तुमच्या पातळ्याच आहे ती.
आपण चरण चौरे हा माणूस चांगला आहे.
हम्म,
माणूस चांगला असल्यामुळे म्हणलं.
काय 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 केली ती चरणराज चौरे?
काय रस्ते केले तर परत अजून आश्वासन दिले ते अजून भरपूर दिलेले.
हा,
आणि तापडीचा माणूस आहे.
होय
फ्युजा कटावट काय असेल तर ते मिळतंय ना.
होय होय. काय फ्युजा कटआउट हेच म्हणायला ते का? काय काय नेमकं खरं?
नेमकं खरं म्हणजे त्याचं हाय तसं कामच आहे, ते तडकाफडकी काम.
हा, होय, प्रत्येक जणच ते सांगायला हो, रस्ता बिस्त काय केलं म्हणते ते खरं आहे ते केलं.
खरं आहे, खरं आहे.
हा, गावात काय उपयोग?
म्हणजे होत करून येत आहे, होत करून येत आहे.
हा,
डायरेक्ट एकनाथ शिंदे संग संबंध आहे.
हम्म
निधी कसा पाहिजे तसा त्या आणता येतो.
हम्म.
हा.
बर.
आता कोणाचे बी सामान्य माणसानं जर फोन केला त्याला तर ती फोन उचलतो.
होय. बर.
कोणी बी विचार, तुम्ही आता लावा फोन, एका मिनिटात उचल.
हा. होय. बर.
हा, ती कोण आहे अजून, याकडे जा त्याकडे जा, मग त्याला सांगा, असं काय नाही. डायरेक्ट जनता ती नेता असा चरणदास चौरे आहे.
बर. काय आश्वासन दिलते नाही काय?
आश्वासन मग आताच बघा, ती कामच करतोय. तुम्ही कसलं बी काम त्याला सांगा.
हा. बर. ते बी घे रे. असं घे पुढे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नंदू बाबर.
होय. काय जिल्हा परिषद वातावरण चालू आहे पंचायत समितीत?
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमच्या पेनूर गटातून चरणरावजी चौरे हे 100% निवडून येतील आणि बाबळगावचे शेजबाबा दीपक गवळी पंचायत समितीला तेही येतील.
एवढं आत्मविश्वासन कसं सांगतो? काय वातावरण आहे?
लोकांचा कलच तसा आहे, कामं बी तशी आहेत त्यांची. होय, कामं चांगली करतात ते.
काय काय केली ते काम?
कोणाचं शेतकरी समस्या, रस्ते, डीपी कुठे बी जाऊन ते,
शेतकऱ्यासाठी जपणार नाही आता ते कुठं आपलं भैयासाहेब देशमुख पण आहेत की.
पण काय उपयोग नाही ना. हे कसं आहे, नुसतं गाडीवरून हात फिरला विषय संपला, लगेच झटक्यात काम होतील.
बर. होय.
आणि त्यांनी आमच्या गावात एक मोठा कार्यक्रम केला चरणराज चौरेंनी, लागू कीर्तनाची गोडी, पूर्ण सेटअप त्यांनी सन मराठीचा त्यांनी उभा केला.
कोणता हो? बर.
होय. आणि माणसाला त्या कीर्तनाची हे भरपूर आवड आहे, परमार्थिक माणूस आहे, संप्रदायामधला माणूस आहे त्याचा.
बर.
माणूस चांगला आहे तो.
बर. किती टक्के मतदान होईल गावात?
अंकोलीतून 70% ते 75% त्यांना मतदान होईल.
होय. खरं आहे. नाव तर सांगता हो नाही, नाव तर सांगा की. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय लय निवांत बसला हो काय?
बसलो बाजार आहे मग.
होय, बाजार आहे म्हणून. बर. काय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली?
मी अडाणी माणूस आहे, मला काय विचारू?
होय. आडून माणूस बोलता राव मामा.
तू काय मग करावं का? तुम्हाला सांगतो का, मला त्यातलं काही कळत नाही.
बर बर बर.
मी सदर चाकऱ्या घालून खाणारा माणूस आहे.
बर. असं का?
काही नाही. हा, हे इकडे म्हण.
चालतंय, चालतंय. नमस्कार काका. झालाय बाजार?
झालंय.
होय. काय वातावरण आहे तुमच्या गावात जिल्हा परिषदचं पंचायत समितीचं? धनुष्यबाणाचं आहे का कमळाचं आहे?
धनुष्यबाणाचं आमच्याकडे.
होय. का हो धनुष्यबाण काय?
कमालच का म्हणजे?
होय. कमळानं आता काय दोन लाडकी बहीण योजना आली आहे, 2000 रुपये PM किसान योजना मिळते ते.
निक्की मोठं चोर आहे ते. काय आणलं, काय केले?
मग लाडकी बहिणी पैसे येतात, PM किसान पैसे येतात.
आज 4 महिना लाडक्या बहिणीचे पैसे आणले, त्याला काय करायचं? तुम्ही देता?
होय.
हा, द्या तुमच्या पदराचं मग.
बर. बर.
तुम्हाला एवढे कमळा भाजपची किव येते, तुम्ही द्या मग तुमच्या पदराचं, द्या लाडक्या बहिणीने.
बर. बर. काय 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 काम केले चरणराज चौरे?
आमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आता झाला.
बर बर बर. काय विशेष असं?
आमच्याकडे 4-5 नंबर कॉन्टॅक्ट केला आहे, आता त्यांचं चालू आहे. आम्हाला फक्त आमच्या तालुक्यात सगळ्याच काम करणारा नेता पाहिजे, कोण बी असू दे. त्या ठिकाणी भिकारी उभा राहू दे, आम्ही त्याला मतदान नेऊ, पण काम करणारा पाहिजे.
बर बर बर.
उगा आज करतो उद्या करतो असं म्हणलेलं आम्ही त्याला मतदान करणार नाही, त्याला आम्ही जवळ बी करणार नाही.
किती टक्के मतदान होते गावात चरणराज चौरे?
होईल 40-50%, 60% होईल.
होय. बर. नमस्कार म्हणलं.
नमस्कार, बोला.
काय नाव?
तानाजी गणपती पवार.
होय. काय जिल्हा परिषद पंचायत समिती वातावरण चालू आहे?
आहे की वातावरण?
चरणराज चौरे विरुद्ध रामदास चौरे, भैया देशमुख आहे ते.
होय, आहे की.
हा, काय वातावरण आहे? कोण कसं काय?
वातावरण ते बीजेपीच्या माणसाला मत द्यावं लागेल ना.
बर बर.
काय त्यात काय अडचण आहे?
नाही.
दिल्लीपासून इथपर्यंत सगळं राज्य 10 वर्ष त्यांनी चालवलंय, चाललंय की चांगलं.
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
ही आता म्हणजे ह्यांना काहीतरी मिळावं, सगळीच स्वार्थी आहे ती, सगळीच भ्रष्टाचारी आहे ती, पण त्यातल्या त्यात ते धोरणं तर नीट राबवते ती जरा.
हम्म. बर. हम्म हम्म हम्म. बर
बीजेपीच्या मागे जावं लोकांनी.
बर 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 बर
मी तर जातोच, पण लोकांनी सुद्धा जावं. यांचं काहीतरी लालून चालून करून इथे येऊन काहीतरी सांगून ते त्याला काय करा,
बर बर. तुमच्या गटातून उमेदवार असलेले काय रामदास चौरेंनी काय काम केली काय काय?
काय कामं करतात? सत्तेवर त्याच्या गावापुरतं थोडंफार केलं असेल त्यानं. कामं कुठली करणार?
हा हा.
ही तर कामं कुठली करते ती? सरकारी पैशानेच करते ती का पदर पैशाने करते?
बर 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 बर.
कामं केली, कामं केली म्हणजे हे प्रचाराचा मुद्दाच होऊन बसला. कामं केली म्हणजे कशाने काय काय केली कामं?
पण रस्त्याचा ते प्रश्न काय असलेले?
अरे रस्त्याचं नाव कशाची मी कामं केली म्हणजे काय केली?
हम्म.
याने काय केलं? पदरच गाठलं भेटलं काय?
बर.
सरकारी पैसे मग कोण बी असलं तर तिथं जाऊन भांडून आणणारच आहे की, त्यात थोडंफार मिळत असते म्हणून भांडायचं आहे.
नाही, पण चर्चा आहे, चर्चा चर्चा आहे हो.
त्यानं नाही भांडलं तर दुसरा भांडल.
डीपी बसवून दिले, रस्ता करून दिलं म्हणून म्हणलं तुम्हाला.
अहो दिलं की त्यानं पॉम्पलेट मध्ये छापलंय, ते पेनूर पुरतं झालंय. आमच्या गावापर्यंत काय त्याचा संबंध नसला तर केलं बी असेल गावात आमच्या काय जणांचं.
हा हा.
तिथे राजकीय माणसं भेटत असते ती काहीतरी काहीतरी केलं बी असेल, त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाही.
बर. हम्म हम्म. होय.
पण ही प्रचाराचा जे मुद्दा आहे विकासाच्या कामाला, हे विकास म्हणजे ह्यांनी काय केलंय स्वतः मला सांगा.
बर. हम्म हम्म.
ह्यांचं काय योगदान, उमेदवाराचं काय योगदान आहे, काय सांगा की तुम्ही?
बर. होय. काय कार्यक्रम ते घेतले म्हणून तेवढा तुमच्या घेतलं होतं म्हणजे.
ते कार्यक्रम वगैरे घेऊ दे हो.
हम्म, हम्म.
ह्या मुद्द्यावर मला फक्त सांगा, यांनी विकास कामं केली, त्यांना लई केली, कुठनं केले?
विकास केला म्हणजे ती बसून दिले तर म्हणजे तुमच्या
ते बसवून दिलं म्हणजे काय पदर पैशाने दिले काय?
पदाचे पैसे कोणीच करत नाही आता.
मग कोणच करत नाही, मग सगळी सारखीच घे.
बर.
हा, पदर पैशाने कोणच करत नाही ना, मग उगाच टिमकी वाजवायचं काय कारण?
होय. हम्म
सरकारी पैशाने केलेल्या लोकांनी टिमकी वाजवायचं काय कारण?
हम्म.
सत्तेवर असल्यावर ती करणारच की, सत्ता नाही त्याचं काय?
बर बर, जाऊ द्या.
किंवा म्हणजे शेतकऱ्या
भाजप आता कर्जमाफी करणार म्हणले त्यांनी, भाजपच्या योजना आहे.
नाही नाही, कर्जमाफी करून ही शेतकऱ्याचा प्रश्न सुटत नाही.
बर.
तर निर्यात केलं, सरकार काय करतंय, खाणाऱ्यापेक्षा आपलं पिकवणाऱ्यापेक्षा खाणारा जगला पाहिजे, हे भाजपची जी काही हे आहे ही योग्य नाही.
कांदा.
ही जी घोषणा हे कसं, मी काय म्हणतोय, खाणाऱ्या पिकवणाऱ्यापेक्षा खाणारा श्रेष्ठ. भारताची लोकसंख्या 125 कोटी झाली आहे, तर त्यांना खाणाऱ्याचं हे तेच लक्ष आहे, पण पिकवणाऱ्याकडे नाही. आज तुम्हाला सांगतो, रासायनिक खत घातल्याशिवाय कुठलंही पिकत नाही. सर्व राज्यकर्त्यांना या तडका माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो की तुम्ही जातीपातीचं राजकारण न करता तुम्ही की लोकसंख्या वाढीबद्दलचं, प्रदूषणाबद्दलचं, की बाबा आपण काय खातोय, जनता काय खाते याच्याकडे भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्ष द्यावं आणि हे प्रदूषणमुक्त भारत देश गाव हे करावं, ही धोरणं त्यांनी राबवावी. आज टीव्हीला बटन दाबलं तर ह्यांची भांडणंच ऐकायला मिळतात, पण प्राथमिक दर्शन जी काय खालच्या ग्राउंड लेवलला जे काय आहे त्यांचं ह्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही.
मग
ही फार खेदाची गोष्ट आहे. ही राज्यकर्त्यांनो या मुलाखतीच्या माध्यमातून मी जाहीर आव्हान करतो, या लोकसंख्या वाढीला तुम्ही नियंत्रण करा, प्रदूषणाला नियंत्रण करा. आज जे आपण खातो ते विष खातोय, सेंद्रिय पदार्थ खात, सेंद्रिय म्हणजे दूध काय हे अजून माहीत नाही, सेंद्रिय भाजीपाला म्हणजे काय माहीत नाही, सेंद्रिय ज्वारी गहू हरभरा माहीत नाही. ह्यात भेसळ आहे, भेसळ शिवाय तुम्हाला दूध मिळत नाही, अन्न मिळत नाही. राज्यकर्त्यांनी जागो व्हा. आणि
एकंदरीत खरं तर आता <clears throat> Charanraj Chaure विरुद्ध रामदास चौरे, काय वातावरण आहे तुमच्या गावात?
चरणराज चौरे, रामदास चौरे, वातावरणात धनुष्यबाण निवडून यायला पाहिजे. सगळ्या मतदारांनी धनुष्यबाणाला मतदान केलं पाहिजे.
एकंदरीत
भाजपला का तर भाजपची पॉलिसी ही शेतकऱ्या विरोधात आहे, कारण शेतकरी त्यांना कळालंच नाही शेतकऱ्याची काय स्थिती आहे हे.
बर.
त्यांनी अजून त्यांचं ते काय बायोडाटा त्यांनी अजून शेतकऱ्याचा पाहिलाच नाही. शेतकरी 2 एकरावर 1 एकरावर आला, त्याला शेती करता येई नाही. तुम्ही वीज माफी दिली म्हणजे काय त्यातनं मिळालं नाही, कर्जमाफी दिली म्हणजे शेतकरी त्यातनं बाहेर पडत नाही. शेतकऱ्याला अनुदान देतात, कंपन्या मोठ्या व्हायला लागल्या, ड्रीपच्या कंपन्या, त्याच्यानंतर प्रत्येक बघा तुम्ही अनुदान देतात. तुम्ही स्टॉल लावला, कृषी प्रदर्शन भरवलं, पण त्याच्यामध्ये असं एक सुद्धा मॉल नाही की तुम्ही हे पिकवा आणि हे ह्या देशात तुम्ही न्या किंवा मी ह्याला अनुदान देऊन, असं दिसलं नाही बघा कुठं.
गावात एकंदरीत वातावरण काय असं?
एकंदरीत गावात आमच्या शिवसेनेला मतदान जास्त जाईल.